तो मुलगा गाडी चालवत होता. गाडीत दोन जण होते. चालक आणि त्याच्या बाजूला एक जण बसला होता. त्या गाडीने आम्हाला धडक दिली. आम्ही त्या गाडीच्या बोनेटवर पडलो. थांब थांब म्हणालो, पण त्याने सी लिंक पर्यंत आम्हाला फरफटत नेलं. गाडी थांबली असती तर ती वाचली असती. माझी बायको तर परत येणार नाही, पण आता त्या आरोपीला कठोर शिक्षा द्यावी, असं सांगत प्रदीप नाखवा यांना रडू कोसळलं. प्रदीप आणि त्यांची पत्नी कावेरी नाखवा सकाळी सात जुलै रोजी पहाटे मुंबईतील ससून डॉक येथून वरळीतील आपल्या घरी जात असताना त्यांच्या दुचाकीला बी एम डब्ल्यू कारने धडक दिली. यात कावेरी नाखवा यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रात गेल्या चोवीस तासात वेगवेगळ्या भागात चार हिट अँड रनच्या घटना घडल्या असून यात पाच जणांचा मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी आहेत. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरण ताजं असताना राज्यातील मुंबई, पुणे आणि संभाजीनगर या ठिकाणी चार अपघात झालेत. मुंबईतील वरळी कोळीवाडा या परिसरात राहणारे नाखवा दाम्पत्य रविवारी सात जुलै रोजी पहाटे साधारण पाच वाजताच्या सुमारास दक्षिण मुंबईतील ससून डॉक येथे मासे खरेदीसाठी गेले होते. नाखवा कुटुंब मासे विक्री करतं, यासाठी डॉकमधून मासे आणण्यासाठी पहाटे गेले होते. तिथून परतत येत असताना ॲस्ट्रिया मॉल समोरील रस्त्यावर बी एम डब्ल्यू कारने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. प्रदीप आणि कावेरी नाखवा हे दोघेही कारच्या बोनेटवर आदळले. तरीही कार चालकाने गाडी थांबवली नाही, तर दोघांनाही सी लिंक पर्यंत फरफटत नेलं. यामध्ये कावेरी नाखवा जवळपास शंभर मीटरपर्यंत फरफटत गेल्याने चाकाखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला, तर प्रदीप नाखवा जखमी झाले. जखमी अवस्थेत असून सुद्धा त्यांनी टॅक्सी पकडून कार चालकाचा पाठलाग केला, परंतु तो फरार झाला. या घटनेनंतर चोवीस वर्षीय कार चालक मिहीर शहा पसार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिहीर शहा शिवसेनेचे उपनेते राजेश शहा यांचा मुलगा आहे. त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मिहीर सोबत कारमध्ये राजऋषी बिडावत सुद्धा होता. त्याच्या विरुद्ध सुद्धा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. राजेश शहा आणि बिडावत दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी वरळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. वरळी पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांनी C C T V footage तपासलं. या फुटेजमध्ये बी एम डब्ल्यू कारने कावेरी यांना उडवल्याचं समोर आलंय. कार चालक मिहीर शहा पसार असून त्याचा फोन सुद्धा बंद आहे. तसंच अपघातानंतर गाडीची नंबर प्लेट सुद्धा काढून टाकण्यात आली होती. या घटनेला चोवीस तास उलटून गेले तरी आरोपी मिहीर शहा अजून फरार आहे. पोलीस त्याचा तपास घेतीये आणि या तपासात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ते म्हणजे वरळी अपघातापूर्वी मुख्य आरोपी मिहीर शहाने आपल्या चार मित्रांसोबत दारू प्यायलेली होती. अठरा हजार सातशे तीस रुपयाचं त्याचं बिल झालं होतं, अशी माहिती हॉटेल चालकाने दिली. दरम्यान याच रात्री पुणे शहराच्या वेगवेगळ्या भागात दोन हिट अँड रनच्या घटना घडल्या. यात दोन पोलीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय, तर एक पोलीस कर्मचारी जखमी झाले. पहिला प्रकार घडलाय तो जुन्या मुंबई पुणे हायवेवरील हॅरिस ब्रिजच्या परिसरात पोलिसांची गस्त सुरू असताना.
खडकी पोलीस ठाण्यातील बीट मार्शल समाधान कोळी आणि पी सी शिंदे हे रात्री गस्त घालण्यासाठी दुचाकीवरून निघाले होते. यावेळी पाठीमागून आलेल्या चार चाकी वाहनाने त्यांना धडक दिली. अपघातानंतर वाहन चालक तिथून फरार झाला. या अपघातामध्ये समाधान कोळी यांचा जागीच मृत्यू झाला, तर पी सी शिंदे हे जखमी झाले. यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दुसऱ्या घटनेत पिंपळे सौदागर भागात झालेल्या अपघातामध्ये पोलीस कॉन्स्टेबल सचिन माने यांचा मृत्यू झालाय. माने हे सी I डीमध्ये कार्यरत होते. ते पिंपरी चिंचवडच्या पिंपळे सौदागरमधून दुचाकीवरून जात असताना एका अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत त्यांचा मृत्यू झालाय. तर छत्रपती संभाजीनगरमध्येही हिट अँड रनची घटना घडली असून यात पती पत्नी दोघांचाही मृत्यू झालाय. संभाजीनगरपासून बीड येथे जाणाऱ्या महामार्गावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव कारने डिव्हायडर ओलांडून दुचाकीला जोरदार धडक दिली. संभाजीनगरमध्ये जिल्हा न्यायालयात ज्युनियर वकील म्हणून काम करत असलेले ॲडव्होकेट सतीश मगरे आणि पत्नी तेजल मगरे हे दोघे स्कूटीने रविवारी सात जुलैला अंबड येथे कार्यक्रमाला गेले होते. कार्यक्रमानंतर आपल्या घरी छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजीनगरकडून बीडकडे जाणाऱ्या कारने त्यांना उडवलं. चालकाचं नियंत्रण सुटल्याने ही कार धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या डिव्हायडरला धडकून महामार्गाच्या दुसऱ्या बाजूने जात असलेल्या स्कूटीवर जाऊन आदळली. यात पती पत्नीचा मृत्यू झाला आणि कार चालक घटनास्थळावरून पसार झाला. चोवीस तासात हिट अँड रनच्या चार घटना महाराष्ट्रात घडल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. गाड्या भरधाव वेगाने धावणे, दारू पिऊन गाडी चालवणे यामुळे अपघातांचं प्रमाण खूप वाढलंय आणि आता अपघातात मृत्यूचं प्रमाण हे जखमींच्या तुलनेत जास्त वाढत चाललंय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तर निर्माण झालाच आहे, पण या गाड्यांच्या भरधाव वेगावर आणि दारू पिऊन वाहन चालवण्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा तीव्र प्रतिक्रिया राज्यातून उमटताना दिसून येत आहेत.